ahmednagar शहरात कुऱ्हाडीनं एका तरुणावर वार करण्यात आले असून या प्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल झालाय. रस्त्यात उभे राहिल्याच्या वादातून 5 जणांनी दोघा भावांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि एकाच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार करत त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना साईनगर भिस्तबाग चौक सावेडी येथे रात्रीच्या सुमारास घडली. यात दत्तात्रय रोकडे हा जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. तर या प्रकरणी दत्तात्रय रोकडे याचा भाऊ वैष्णव रोकडे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी वैष्णव आणि त्याचा भाऊ दत्तात्रय हे दोघे रात्रीच्या सुमारास साईनगर परिसरात रस्त्यावर बोलत उभे असताना तिथे त्यांच्या घरामागे राहणारा सोनू जोशी आला आणि त्यानं त्यांना रस्त्यात का थांबले अशी विचारणा केली. त्यावेळी या भावांनी तुला जायला रस्ता आहे ना, तू जा असं म्हटले. त्याचा राग येऊन तो रागात तेथून गेला आणि थोड्या वेळात तो त्याचा भाऊ मोनू जोशी, अभि कर्डिले, सागर गाणार, अजय बाबर असे 5 जण तेथे आले आणि त्यांनी त्या दोघा भावांना शिवीगाळ करत मारहाण करायला सुरुवात केली. त्यातील सोनू जोशी याने दत्तात्रय रोकडे याच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार करत जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय असं फिर्यादीत म्हटलं. या फिर्यादीवरून पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. दरम्यान दत्तात्रय रोकडे आणि वैष्णव रोकडे या दोघा भावांना रस्त्यातून बाजूला व्हा असं म्हटल्याचा राग येऊन त्यांनी सोनू जोशी आणि त्याच्या घरातील एका महिलेला मारहाण करत विनयभंग केला अशी फिर्याद एका महिलेनं दिली असून त्यावरून पोलिसांनी या दोघा भावांवर देखील विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.